नागपूर अपघातावर बोलले बावनकुळे. नागपूरच्या अपघातातील वाहन नक्की कुणाचं? अपघातातील वाहनाच्या मालकीबाबत बावनकुळे यांच्याकडे संशयाची सुई. तर अपघातातील वाहनाच्या मालकीबाबत बावनकुळे यांच्याकडे संशयाची सुई. नागपूर अपघातावर बोलले बावनकुळे. नागपूरच्या अपघातातील वाहन नक्की कुणाचं असा सवाल उपस्थित होतोय. अपघातातील वाहनाच्या मालकीबाबत बावनकुळे यांच्याकडे संशयाची सुई. तर यावर सुषमा अंधारे यांची काय प्रतिक्रिया आहे आणि बावनकुळेंनी त्यांना काय उत्तर दिलंय पाहुयात.
दीडशेच्या स्पीडने चालणाऱ्या या गाडीने मद्यधुंद अवस्थेमध्ये ज्या पद्धतीने एक धुडगूस घातला त्यात कुणाचाही जीव जाऊ शकला असता. ज्या गाड्यांना ठोकलं त्या गाड्यांमध्ये असणारे लोक आणि इतर नागरिकांनी एकत्रित येऊन या ऑडीमधल्या दोघांना खाली उतरत भरपूर चोप दिला आणि त्यांना नजीकच्या पोलीस स्टेशनला नेलं. पोलिसांनी अर्थातच नेत्याचा मुलगा आहे म्हटल्यावर कंप्लेंट लिहून घ्यायला टाळाटाळ केली. मात्र प्रचंड गदारोळ झाल्यानंतर पहाटे साडेचार वाजता ही तक्रार झाली, पण या तक्रारीमध्ये गाडीचा नंबर अजिबात नमूद केला गेला नाही.
अनेक गाड्या उडवल्यात असा थेट आरोप केलाय.
माझ्या मुलाच्या नावाने ती गाडी आहे आणि पोलिसांनी पूर्ण चौकशी केली पाहिजे, कोणालाही वेगळा न्याय लावू नये आणि पोलीस इन्क्वायरीमध्ये जे जे दोषी असतील त्यावर ती कारवाई केली पाहिजे. मी कुठल्याही पोलीस यंत्रणेशी आतापर्यंत बोललो नाही. त्यांना जे आढळेल सी सी टी व्हीमध्ये किंवा जे काही त्याच्यामध्ये गुन्हा दाखल होईल तो सर्वांसाठी न्यायसारखा असला पाहिजे. कोणी राजकारणाचा असो कोणी असो, पण मला जे वाटतं पोलिसांनी पूर्ण इन्क्वायरी केली पाहिजे, C C T V surveillance तपासले पाहिजे आणि योग्य कारवाई केली पाहिजे.